nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
मुंबई, पुणे, नाशिक शहर पोलिसांपाठोपाठ आता इतर शहरातील पोलिसांनी हेल्मेट सक्तीकडे मोर्चा वळवलाय. हेल्मेटबाबत सध्या जनजागृती करण्यासाठी बुलडाणा पोलीस विभागानं मोठी मोहीम हाती घेतली आहे. त्यामुळे नवीन वर्षात शहरात हेल्मेट सक्ती लागू होणार असल्याची माहिती समोर येते आहे. शहरातील दुचाकीची वाढलेली संख्या, बेशिस्त वाहन चालवणं, नियमबाह्य दुचाकी वापरणं यांसह हेल्मेटचा वापर न करणं, फेटल अशा विविध बाजू बघता विशेष जनजागृती मोहीम हाती घेण्यात आली आहे. पुढील 7 दिवस जनजागृती केली जाणार असून त्यानंतर हेल्मेट सक्ती केली जाणार असल्याची माहिती खामगाव शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार रामकृष्ण पवार यांनी दिली आहे.
सूचना देण्यात येत आहे की मोटर वाहन कायदा 1988चे कलम 129/177नुसार दुचाकी मोटरसायकल, प्रत्येक वर्णनाचे दुचाकी मोटरसायकलवर मोटरसायकल चालवणारे किंवा त्यावर स्वार होणारे 4 वर्षावरील प्रत्येक व्यक्तीने मोटरसायकल चालवताना स्वतःच्या सुरक्षिततेसाठी माननीय केंद्र सरकारने ठरवून दिलेल्या मानकानुसार हेल्मेट परिधान करणे हे सक्तीचे करण्यात आलेले आहे व प्रत्येक नागरिकांनी दुचाकी मोटर वाहन चालवताना हेल्मेट घालणे अनिवार्य आहे. असे न केल्यास पुढील 7 दिवसानंतर त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात येईल, ज्याचा दंड 1500 रुपये असेल. तरी प्रत्येक नागरिकांना पुढील 7 दिवसात हेल्मेट वापरणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. तरी सर्वांना नम्र विनंती आहे की मोटरसायकल चालवताना किंवा मोटरसायकलवर स्वार होताना प्रत्येक 4 वर्षावरील व्यक्तीने हेल्मेट परिधान करणे अनिवार्य आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.